सोलापूर शहरातील 7 ते 8 दिवसाला होणारा विस्कळीत पाणीपुरवठा होत असल्यामुळं तसंच दुहेरी पाईपलाईनचं काम संथ गतीनं होत आहे आणि पाईपलाईन बसवल्यानंतर देखील शहराला दररोज पाणी मिळण्याची शाश्वती नसल्यानं त्यावर उपाययोजना करण्याकरता प्रशासनाला रोहित पवार यांनी ही बाब निदर्शनास आणून दिली. तसंच पावसाळ्यात शहरातील झोपडपट्टी भागातील नागरिकांच्या घरी पाणी शिरत असल्यानं ड्रेनेज लाईन आणि नाले सफाई त्वरित करण्याबाबत रोहित पवार यांनी सूचना केल्या आणि नुकत्याच MIDC मधील कारखान्याला लागलेली आग विझवण्यास विलंब झाला, त्यामुळे झालेल्या जीवितहानीबाबत शोक व्यक्त करत भविष्यात याची पुनरावृत्ती होऊ नये असंही ते म्हणाले. सोलापूर शहरात 11 ते 14 मजली अपार्टमेंट होत आहेत, पण त्या अनुसरून अग्निशामक दलाकडे कुठल्याही प्रकारची साधनसामुग्री उपलब्ध नसल्याबाबत योग्य त्या उपाययोजना करण्याच्या त्यांनी आयुक्तांना सूचना केल्या. शहराचा नव्याने विकास आराखडा तयार करण्यात आलेल्या या आराखड्यामध्ये नागरिकांच्या तक्रारी असून विकास आराखडा सुधारणा करण्यात यावा, तसंच सोलापूर महानगरपालिकेतील सदस्य समिती गठीत होईपर्यंत आराखड्यास स्थगिती द्यावी. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण आणि मजबूतीकरणासाठी आदेश मिळून सुद्धा गेली 8 महिने ठेकेदारांनी काम सुरू केलं नसल्यानं ठेकेदारास आदेश करावा आणि कामाला सुरुवात करावी असं ते म्हणाले. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर UN Beriyad, Nalini Chandele, Prathamesh Kothe, Chandrakant Pawar, Prashant Babar, Sunita Rote, Sarfaraz Shaikh, Pratiksha Chavan, Javed Shikalkar, Rekha Sapate, Lata Dhere, Siya Mulani, Suryakant Shirkhane, Shakti Katakdhond, Ramprasad Shagalolu, Sunita Dalvi, Akshay Jadhav आदी पदाधिकारी
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.